नमस्कार, मी नेहा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण झणझणीत मसालेदार अशी मटकीची उसळ बनवणार आहोत. ही उसळ आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी मटकी मी घेतली होती, आदल्या रात्री भिजत ठेवले होते, त्याला चांगले मोड आणून घेतलेले आहेत आणि आपल्याला स्वच्छ धुवून कुकर, छोटा कुकर होता माझ्याकडे, असे कुकरमध्ये मी टाकून घेणार आहे हळद मीठ घालून आणि चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. तोपर्यंत आपण इथे वाटण्याची तयारी करून घ्यायची आहे. कांदे घेतले आहेत मी चार मीडियम साईजचे, सुकं खोबरं, आलं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो घेतला आहे भाजीसाठी. तर आता सर्वप्रथम लोखंडाचे तवा मी गॅसवर तापवायला ठेवला आहे, त्याच्यावर सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर आपण कांदा व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहे. कांद्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा खाली जळत नाही किंवा लागत नाही, काळसर पडत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मटकी शिजली आहे की नाही मी ते बघून घेणार आहे. मटकी आपली इथे व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. थोडी मटकी मी माझ्या मुलीसाठी कच्चे काढून ठेवणार आहे. ॲक्च्युली मटकी शिजलेली आहे, उकडलेली मटकी, ती मीठ मिठाची मटकी तिला खूप आवडते म्हणून मी अशी थोडीशी काढून ठेवते आहे तिच्यासाठी. तर आता ही जी राहिलेली मटकी आहे त्याच्यात आपण मिसळ करणार आहोत. तर आता कांदा आपला व्यवस्थित झालेला आहे भाजून, तर कांद्याचं मिश्रण आपण एका ताटामध्ये गार करायला ठेवणार आहोत. तर आपल्याला पूर्ण गार न करता थोडंसं कोमटच गार करायचं आहे. तर आता अशा प्रकारे मी कांदा काढून घेणार आहे आणि हे सर्व वाटण जे आहे ते आपल्याला मिक्सरला थोडं थोडं फिरवून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम सुकं खोबरं मी प मिक्सरला परतून घेणार, सॉरी सुकं खोबरं आता पावडर करून घेणार आहे मिक्सरला. त्यानंतर आपण आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर घालून याचं वाटण चांगलं करून घेणार आहोत मिक्सरला. तर इथे आपण थोडासा पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे वाटण मिक्सरला फिरवताना. तर इथे अर्धा वाट अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे आणि हे वाटण चांगलं बारीक होईपर्यंत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं हलवावं लागणार आहे हे वाटण मिक्सरला फिरवता फिरवता. तर आता तुम्ही बघू शकता वाटण व्यवस्थितरित्या पेस्ट झालेली आहे. हे जास्तीचं वाटण आहे, मगाशीच तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे. तर तो वाटण मी थोडंसं माझ्याकडे असा जो प्लास्टिकचा डबा आहे त्याच्यात मी काढून बर्फाच्या सेटरला ठेवणार आहे, जेणेकरून तिथे खराब होत नाही. तर आता टोमॅटो मी या पे पेस्टमध्ये करून घेणार आहे आणि याचं पण वाटण मी व्यवस्थितरित्या करून घेणार आहे. तर आता इथे कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. कढईमध्ये कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला kadipatta चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला चांगलं एक पाच ते सात मिनटंपर्यंत परतायचं आहे. तर मिरच्या टाकून घेतल्या आहे वाटणात, तुम्ही बघू शकता. एका साईडला गॅसवर गरम पाणी तापायला ठेवलं आहे, कारण शक्यतो याच्यामध्ये आपल्याला गार पाण्याचा वापर न करता गरम पाणीच ॲड करायचं आहे. तर मी हे जे वाटण आहे ते जळू नये यासाठी मी थोडंसं पाणी घालून ते वाटण चांगलं परतून घेणार आहे. इथे सवाई मसाला वापरला आहे मी, सवाई कंपनीचा.
जो मिस जो मिसळ मसाला मिळतो सवाईचा तो मी इथे वापरला आहे. ही नाशिकची ब्रँड आहे. तर अशा प्रकारे आता आपण तुम्ही बघू शकता साईडने व्यवस्थितरित्या तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण हे जे गरम पाणी केलं होतं ते गरम पाणी याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकणार आहोत. आणि सर्वात शेवटी आपल्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे मीठ आपल्याला ॲड करायचं, कारण आपण मटकी शिजवताना सुद्धा थोडा मिठाचा वापर केलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या मटकीला तरी सुटलेली आहे. तर अशा प्रकारे माझी मटकी चांगली झालेली आहे शिजून आणि मटकीची भाजी पण खाण्यास तयार आहे. तर आता आपण ते सर्वला करूयात. तर इथे गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर वरनं टाकलेली आहे आणि आता ताट मी अशा प्रकारे खाण्यासाठी तयार ठेवलेलं आहे. थोडीशी इथे आपल्याकडे तुमच्याकडे जर जाडशेव असेल, पिवळी गाठी असेल किंवा फरसाण असेल तर तुम्ही इथे याचा वापर करू शकता मिसळमध्ये. तर आता मी बाईट खाऊन दाखवते तुम्हाला. मटकीची मिसळ खूप भारी झालेली आहे, खूप छान झाली आहे, व्यवस्थित झाली, एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण घट्ट नाही. पातळ जर झाली तर एकदमच ते पातळ पातळ होतं. इथे तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही मिसळ खाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की.